नमस्कार, मी सुधीर चित्ते, रंगकर्मी, कल्याण. नाशिक येथील कुंभमेळ्यासाठी तपोवनमधील वृक्षतोडी विरोधात जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाचा मी देखील एक भाग आहे. काही अपरिहार्य कारणास्तव मला आजच्या म्हणजे सात डिसेंबरच्या आंदोलनात सहभाग घेता आला नाही, म्हणून माझी झाड या विषयावरची कविता मी आता तुमच्यासमोर सादर. कवितेचं शीर्षक आहे झाडं. झाडं रुजून येतात जमिनीतून आणि घट्ट चिकटून राहतात मातीला. झाडं रुजून येतात जमिनीतून आणि घट्ट चिकटून राहतात मातीला, म्हणूनच तगून राहतात वर्षानुवर्ष. झाडं फुलतात, निष्पर्ण होतात, पुन्हा नव्याने बहरून येतात. झाडं फुलतात, निष्पर्ण होतात, पुन्हा नव्याने बहरून येतात, सावलीचं रूप धारण करतात, एकरूप होतात सावलीशी. झाडं बनवतात घरं, झाडं बनवतात घरं, करतात वस्ती दाटी वाटीने, वसवतात गर्द किर्र नगरे, शहरे, महानगरे. तशी एकाकी अबोल वाटतात झाडं, तशी एकाकी अबोल वाटतात झाडं, त्यांना फुटत नाहीत शब्द, फुटतात पानं. ती नसतात मुकी, ती नसतात मुकी, करतात हितगुज वाटसरूंशी. घटकाभर सावलीत बसणाऱ्याला शांत वाटतं त्यामुळे. झाडं पाळत नाहीत विटाळ की करीत नाहीत बलात्कार. झाडं पाळत नाहीत विटाळ की करीत नाहीत बलात्कार, ते करीत नाहीत दंगल वा कत्तल परस्परांची. विखुरतात सर्व दूर आनंदाची बीज. अवघ्या ऋतूंची मनमानी झेलत सोसत झाडं वाढू देतात वेली झुडपे अवतीभोवती वा अंगा खांद्यावर विना तक्रार. पाळतात धर्म सावलीचा फुला फळाचा, पाळतात धर्म सावलीचा फुला फळाचा. ते कापत वा जाळत नाहीत माणूस, ते कापत व जाळत नाहीत माणूस. माणूस कापतो जाळतो झाडं, बनवतो छप्पर वा फर्निचर, करतो सरपण वा रचतो सरण. झाडं मूकपणे जळत राहतात, राख होतात आणि राखत मातीशी इमान नव्याने रुजून येतात. माणसाचं मात्र कधीच झाड होत नाही, माणसाचं मात्र कधीच झाड होत नाही. धन्यवाद.